हॅलो, सर्वांना नमस्कार. मी आपल्या पुढे पुढील गवळण सादर करत आहे आणि त्या गवळणीचं नाव आहे धरुनी ग हात माझा पदर ओढितो. धरुनी ग हात माझा पदर ओढितो, धरुनी ग हात माझा पदर ओढितो, तुझा कृष्ण मुरारी ग माझी छेड काढीतो, तुझा कृष्ण मुरारी ग माझी छेड काढीतो. बाजारी जाता घोर वाटे जीवाला, कुठून अचानक येतो आडवा वाटेला. बाजारी जाता घोर वाटे जीवाला, कुठून अचानक येतो आडवा वाटेला. दही दूध चोरोनी माझा घडा फोडितो, दही दूध चोरोनी माझा घडा फोडितो, तुझा कृष्ण मुरारी ग माझी छेड काढीतो, तुझा कृष्ण मुरारी ग माझी छेड काढीतो. जमवूनी गोपी राधा सांगे गोकू गवळणीला, जमवूनी गोपी राधा सांगे गवळणीला, गोकुळात साऱ्या काना घालतो धिंगाणा, गोकुळात साऱ्या काना घालतो धिंगाणा. गोठ्यातील गाई म्हशी तो ग सोडितो, गोठ्यातील गाई म्हशी तो ग सोडितो, तुझा कृष्ण मुरारी ग माझी छेड काढीतो, तुझा कृष्ण मुरारी ग माझी छेड काढीतो. धरुनी ग हात माझा पदर ओढितो, धरुनी ग हात माझा पदर ओढितो, तुझा कृष्ण मुरारी ग माझी छेड काढीतो, तुझा कृष्ण मुरारी ग माझी छेड काढीतो. यशोदा म्हणे आता बांधून उकळाला, समजावून सांगते मी माझ्या बाळाला. यशोदा म्हणे आता बांधून उकळाला, समजावून सांगते मी माझ्या बाळाला. विनवूनी त्याला आज हात जोडितो, विनवूनी त्याला आज हात जोडितो. तुझा कृष्ण मुरारी ग माझी छेड काढीतो. तुझा कृष्ण मुरारी ग माझी छेड काढीतो. धरुनी ग हात माझा पदर ओढितो. धरुनी ग हात माझा पदर ओढितो. तुझा कृष्ण मुरारी ग माझी छेड काढीतो. तुझा कृष्ण मुरारी ग माझी छेड काढीतो. तुझा कृष्ण मुरारी ग माझी छेड काढीतो. खरंच माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.